काँग्रेसच्या रॅलीला प्रभाग 7 मध्ये अभूतपूर्व प्रतिसाद. नमस्कार, आपण पाहत आहात बातम्या 24 तास न्यूज. शेगाव नगरपरिषद निवडणुकीला अवघे दोनच दिवस शिल्लक असताना प्रभाग क्रमांक 7 मध्ये आज काँग्रेस पक्षाच्या रॅलीला अभूतपूर्व उत्साहाने प्रतिसाद मिळाला आहे. 30 नोव्हेंबर रोजी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्रकाश शेगोकार तसेच नगरसेवक पदाचे उमेदवार अबादास उर्फ प्रमोद इंगळे आणि सना परवीन शेख राजिक यांच्या प्रचारार्थ भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले. निवडणूक प्रचाराचा शेवटचा दिवस जवळ येत असताना ही रॅली अक्षरशः शक्ती प्रदर्शन ठरली. प्रभागातील प्रमुख मार्गांवरून पुढे जात असताना नागरिकांनी मोठ्या संख्येने उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. शेकडो नागरिक रॅलीसोबत चालत राहिले आणि उमेदवारांचे स्वागत केले. या दरम्यान उमेदवारांनी घरोघरी भेट देत नागरिकांचा आशीर्वाद घेतला आणि येणाऱ्या निवडणुकीत पंजा चिन्हासमोरील बटण दाबून मतरूपी आशीर्वाद द्यावा अशी नम्र विनंती केली. प्रभाग 7 मध्ये वातावरण चांगलेच तापले असून या रॅलीनंतर काँग्रेसच्या उमेदवारांना चांगलीच गती मिळाल्याचे चित्र दिसून येत आहे. अधिक घडामोडी आणि अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा.